नाही म्हणायचं याला, घटनेनं कायद्यानं दिलेला अधिकार आहे.
हो, पण अशाला निवडणुकाच होणार नाही ना. जर समजा जर असं प्रत्येक गावातून जर फॉर्म आला, आपण आरक्षण कुणाकडे मागणार आहोत?
नाही, मग याचा अर्थ असा थोडा आहे की निवडणूक बी लढू नये. निवडणूक होणार नाही याचा अर्थ निवडणूक लढू नये असं होत नाही. कायद्यानं घटनेनं अधिकार दिलाय, जनता करते. असं काय आहे का फक्त पॅन्टीवाल्यानंच निवडणूक लढायची, पांढरे कपडे घाल, तो निर्णय समाजाचा आहे, पण कायद्यानं
ताकद आहे, एकत्रित ती ताकद निर्माण झालेली आहे. अशी गावागावात जर फॉर्म भरले तर ही ताकद विखुरली जाईल.
विखुरली जाईल, त्याचा फायदा भेटणार का?
मग आपला जर एक सेपरेट उमेदवार दिला मराठा आरक्षणाचा तर ते संयुक्तिक राहणार नाही का? तो व्यावहारिक निर्णय होणार नाही.
समाजामधून अशी मागणी आहे की एक स्वतंत्र पर्याय आपण बघितला पाहिजे, जेणेकरून ताकद आपली दिसून येईल.
आता समाजाचा सुद्धा म्हणणं बरोबर आहे, परंतु राजकारण मार्ग माझा नाहीये. मी चळवळीवर जास्त विश्वास ठेवतो. आपल्या राजकारणाच्या लफड्यात नको पडायचं, कारण ते आपल्याला काही कळत नाही. त्यात खूप चक्के पण जास्त आहेत असं म्हणतात, मला माहित नाही. ग्रामीण भागात म्हणलं जातं खूप खायला घालावं लागतं, लोकांना लय गाड्या भरून न्यावं लागतं, त्यामुळे त्या लफड्यात नको पडायचं वाटतं. आपलं आपलं जन आंदोलनावर आपल्याला भरोसा आहे आणि तुमच्या सगळ्याच्या सहकार्यानं साथीनं ते यशस्वी सुद्धा झाले. शंभर टक्के आंदोलन या देशात कधीच यशस्वी झालेलं नाही. हे पहिलं आंदोलन यशस्वी झाले. थोडं राहिले, एक दोन तीन टक्के राहिले फक्त, अंमलबजावणी झाली ते शंभर टक्के झाले.
आपल्या लढ्याला यश मिळालं.
सगळ्या शहराची अंमलबजावणी झाल्यावर तोवर नाही.
पाटील साहेब, आचारसंहिता चालू आहे, आता सरकार कसलाही निर्णय घेऊ घेऊ शकत नाही, तुम्हाला माहिती आहे. मग या सगळ्या रॅली, या सगळ्या बैठका या कशासाठी?
हे बघा, आम्हाला पण अधिकार आहे. आता त्यांनी डाव टाकलाय आचारसंहितेत मराठ्यांचं काम गुंतून ठेवायचं, मराठ्यांचे पोरं मोठे ठेवायचे. अगोदरची घेतलेली कॅबिनेट, मी आज पत्रकार परिषदेत जाहीरपणाने हा विषय सांगतोय, अगोदरची आचारसंहिता लागायच्या अगोदरची कॅबिनेट घेतलेली सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणीसाठी घेतलेली, तरीही त्यांनी ती केलं नाही. वेळेवर कोण आडवा पडला हे माहित नाही, विचारलं तरी त्यांनी सांगितलं नाही. मग अशा वेळेस अन्याय होणार असला तर मग आता त्यांनी त्यांचा डाव साधला असं म्हणायचं या आचारसंहितेच्या काळात. पण पुढे पुन्हा गाठ आमच्या संघाची, एक दीड महिना आंदोलन थांबत नाही, थांबणार नाही. कायद्याच्या नियमात आचारसंहितेचं सगळं पालन करून आमचंही सुरू राहणार आहे शंभर टक्के.
नऊशे एकरची सभा होणार होती, मग आता ती आचारसंहिता संपल्यानंतर असणार आहे, कशी असणार आहे?
लवकरच होणार, लवकरच होणार आहे. आमच्यावर डाव प्रतिडाव टाकलाय. आम्हाला मराठ्यांना येणं एकत्र अपेक्षित. नऊशे करोड होणार, दोन हजार एकर कमी पडली पार्किंगला, ती मिळाली की सभा होणार आणि लय लवकर होणार आहे ती पण. तेच आत्ताच नाही, चोवीस तारखेला एका दिवशी डिक्लेअर होईल. आंतरवालीला आपण बैठक बोलवली मराठा समाजाची, त्या बैठकीत मराठा समाजाला आतापर्यंत काय मिळालं, सरकारने मुद्दा म्हणून काय मिळू दिलं नाही, पुढची मराठ्यांची भूमिका काय, दिशा काय, हे ठरवण्यासाठी ते बैठक आहे. आणि नऊशे करोड कुठे घ्यायची हेही ठरवलं जाणार आहे. अनेक बऱ्याचशा गोष्टीचा उलगडा तिथं त्या चोवीस तारखेला करायचा आहे आम्हाला. त्यामुळे पत्रकार बांधवांना आवाहन केलेलं आहे. आणि मला आज एक विशेष एक आव्हान करायचं आहे की काही पोरांना भरती त्या दहा टक्क्यामुळे खूप अडचणी यायला लागल्या, अशा फोन यायला लागले, त्या दहा टक्क्याचा वापर करता येत नाही असं काही पोरांचं म्हणणं आहे. आरक्षण सगळ्या सोयऱ्यांचं मिळेपर्यंत जर मराठ्यांच्या पोरांना ते घ्यायचं असेल तर ती त्यांची इच्छा, पण आम्ही ते स्वीकारलेलं नाही. आम्ही सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणी ओबीसी आरक्षणातून ठाम आहे. पण त्यांच्या भविष्यासाठी जर त्यांना अडचण येत असल्या त्यातून त्यांना, कारण ईडब्ल्यू त्यांचं गेलेलं आहे, आता घातलेलं आहे, गेलेलं म्हणजे घातलेलं आहे सरकारनं जाणून बुजून, आणि याचाही दहा टक्क्याचा वापर करता येत नाही असं पोरांचे फोन येते. करता येत असले त्यांच्या भविष्यासाठी त्यांनी करावा, तो निर्णय त्यांचा आहे, घ्यायचंही की नाही, परंतु त्यांच्या भविष्याच्या आड आम्ही येणार नाही. पण आम्ही ओबीसी आरक्षणाला ठाम.
आता आचारसंहितेच्या कालावधीमध्ये जातीचे मेळावे आणि विशेषतः सभा संमेलन घेता येणार नाही अशा पद्धतीचा निवडणूक आयोगाने दिलेला आदेश आहे. म्हणून ती सभा घेणार कशी, कशा पद्धतीने?
सभा नाहीच आहे ना, आणि जातीवर घेतच नाहीत आम्ही, जातीवर घेतच नाहीत. संवाद बैठक आहे, जातीवर घेतच नाहीत ती. संवाद बैठका प्रत्येक जण घेऊ शकतो, गाव लेवलच्या आहेत, शहरात असले तर शहर लेवलच्या आहेत, एवढाच फरक आहे फक्त. जातीवर आम्ही घेत नाहीत आणि घेणार पण नाहीत. इथून पुढे आम्हाला दर्शन सोहळे घ्यावं लागते मग.
परळीत जाऊन काय नेमकं
म्हणजे परळी या तालुक्यामध्ये परळी बीड इथल्या प्रस्थापित तुम्हाला येण्यासाठी रोखतायत असं तुम्हाला वाटत होतं का? कारण या दौऱ्यामध्ये बऱ्याच अडचणी तुम्हाला परळीमध्ये येऊ नये म्हणून टाकण्यात आल्या, त्याच्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
असं वाटत नाही, पण ते करू बी नाही त्यांनी, ते पाऊल उचलू बी नाही जर करायचं असेल तर. कारण असं वाटत नाही की पालकमंत्री तसं करत असतील म्हणून, आणि ते त्यांच्यासाठी पण चांगलं नाही जर करत असतील तर.
तुमच्यासोबत जे युवक फिरत आहेत ते युवकांना
निमित्तानं तो बाहेर पडलाय, पडत नव्हता. लोक माझा गोरगरीब सामान्य मराठा खूप भोळा आहे, चेहऱ्यावर जात होता, चेहरा चांगला आहे, पण काही का निमित्त उसळा ना, त्या निमित्तानं त्यांच्या पोटातला द्वेष बाहेर आला आणि मराठा समाज जागा झाला. की हे असे
परळीत जाऊन काय आव्हान पाटील तुम्ही नेमकं करणार?
संवाद बैठक, समाजाची गाठी भेटी घेतोय, आशीर्वाद घेतोय, त्यांच्याशी संवाद साधतोय, फक्त एवढाच उद्देश. याच्या पलीकडे राजकीय उद्देश नाही, राजकीय मेळावे घेत नाहीत, जातीचे मेळावे घेत नाहीत, संवाद बैठका घेतो आणि आम्ही समाजाशी चर्चा करतोय.
आतापर्यंत तुमच्यावर बीड जिल्ह्यात नऊ गुन्हे दाखल झाले, आयोजकांना सुद्धा गुन्हे दाखल करण्याचं सत्र सुरू आहे आणि आता तुम्ही इथं पत्रकार परिषद घेताय. या हॉटेल चालकांना आणि मालकांना सुद्धा पोलिसांकडून फोन केला जातो. परवानगी नसताना तुम्ही त्यांना त्या ठिकाणी प्रेस देऊ देऊ नका असं सुद्धा पोलिसांचं म्हणणं आहे.
आता इथपर्यंत मजल चालली का? आता पत्रकार परिषद घ्यायच्या नाही,
अद्याप अद्याप
काय करतायत गृहमंत्री मला काहीच कळत नाही. जाणून बुजून हे गृहमंत्री जाणून बुजून का करतायत मला काहीच कळत नाही. जो देशाचा चौथा आधारस्तंभ आहे, जिथं न्यायच मिळत नाही, ती हा स्तंभ आहे मीडियाचा, हे न्याय देण्याचं काम करतो गरीबाला, गोरगरिबांना. गृहमंत्री आता यांच्यावरच निर्बंध घालणार आहे का? गृहमंत्र्यांनी एवढं तरी लक्षात घेतलं पाहिजे आता की मला गाडी देतात लोक, मी याच्या पलीकडे सांगतो, मला गाडी देतात म्हणजे आमचे नंबर लागलेले, तो आज घेऊन यायची उद्या ते त्यालाच बोलून घेतो, तू गाडी कसं काय देतो? गृहमंत्री साहेब हे चांगलं नाही, गाडी कसा बोलून घेतो? त्याच्या दोन हजाराच्या तिची ऐपत नाही का डिझेल टाकायची? त्याच्याकडे शेत नाही का? आमचे लोक कष्ट करतेत, व्याजानं पैसे काढतेत, पण समाजाचे लेकरं मोठे होत म्हणून लढतेत. तुम्ही गाड्यावाल्यांना सुद्धा बोलून घेतलंय. गृहमंत्री साहेब जरा चांगलं करता आलं तर बरं होईल, नका लाट घेऊन नाराजीची.
बीडमध्ये
मी आज या बीडच्या नगरीतून जाहीरपणानं मीडियाच्या बांधवातून गृहमंत्री साहेबांना सांगतो, बघा काही बदल करता आला तर, कारण ही लाट चांगली नाहीये, तुमच्यासाठी सुद्धा चांगलं नाहीये. कारण तुमचे बीडचे पोलीस सुद्धा तिकडं जालना जिल्ह्यातल्या लोकांना त्रास द्यायला लागलेत. बघा सांगता आलं तर चांगलं होईल, नसता मराठा समाज तर आता मला पुन्हा जागा करावं लागेल गृहमंत्री साहेब. मग
पाटील, काल मुख्यमंत्री म्हणाले की गुन्हे मागे घेतले जात आहेत, पण तुमच्या ताफ्यातल्या गाड्यांचे नंबर डिटेल्स किंवा कुणाच्या गाड्या आहेत हे सुद्धा पोलिसांकडून लिहून नेलं जात आहे. म्हणजे पुन्हा गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न होतो का असं तुम्हाला काय म्हणतात आहे?
नाही आता आम्हाला डाव कळा नाही, आम्हाला नेमकं येड्यात कोण काढतंय आम्हाला जनतेला कळाय नाही. मराठ्यासह सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी सुद्धा हे समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण आमच्यावर आलेली वेळ तुमच्यावर सुद्धा कधी काळी येणार आहे तुम्ही आंदोलन करताना. त्यामुळे सगळ्या जाती धर्मांनी आम्हाला जो त्रास झाला तो तुम्हाला होणार आहे. थोडं सावध जर आपण सगळ्यांना झालं तर बरं होईल. मुख्यमंत्र्यांनी घोषणा करायची गुन्हे मागे घेतोय, गृहमंत्र्यांनी सांगायचं गुन्हे दाखल करा. मला चार पाच दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं सगळं स्टॉप होईल, पुन्हा सुरू आहे. लोकांच्या घराला नोटिसा चिटकिणं, आमच्या पोरांना गेवराईच्या असो इकडच्या पोरांना नोटिसा देणं, बीडच्या पोलिसांनी जालन्याच्या पोरांना त्रास देणं, काय संबंध आहे जालन्याच्या पोराचा बीडशी? मग का जाणून बुजून
जेसीबी वरती जेसीबी वरती दंडात्मक कारवाई केली जवळपास साठ सत्तर हजार.
बीडमध्ये ज्या इशारा सभेला मागच्या जेसीबी वापरल्या होत्या त्या जेसीबी शोधणं चालू आहे आणि त्यांच्यावर कारवाई करणं चालू आहे. जी इशारा सभा झाली होती दोन महिन्यापूर्वी त्यांच्यावर कारवाई केली.
आज मला वाटतं गृहमंत्री साहेब तुम्ही मला चार पाच दिवशी बोलला होता, चार पाच दिवसापूर्वी, माझी इच्छा नसतानाही तुम्ही बोलला होता, तुम्ही सांगितलं होतं, मला वाटतं हे डाव असावा तुमचा असं मला वाटतं. गोड बोलून तुमचं काहीतरी आम्हाला गुंतवण्याचा प्रयत्न दिसतोय, कारण तुम्ही सांगितलं होतं आता हे काय होत नाही राज्यभरात. हे डबल डबल हजार आज गुन्हे दाखल व्हायला लागले जेसीबीवर मागच्या तेवीस डिसेंबरचे.
मागच्या तेवीस डिसेंबरचे. तर गृहमंत्री साहेब, मला वाटतं जर हे आज उद्या बंद झालं तर बरं राहील. शक्यतो आजच जर तुम्ही आपण प्रेस बघत असलात तर तुम्ही दिलेल्या शब्दाप्रमाणे जर हे राज्यातलं बंद झालं तर चांगलं राहील. गुन्हे जर मागे घेतले तर आणखीन चांगलं राहील. नसता मला परवापासून पुन्हा राज्यभर बाहेर पडावं लागेल. याला जबाबदार गृहमंत्री साहेब तुम्ही असणार आहेत.
मराठा आरक्षणासाठी बऱ्याच आमदारांनी राजीनामे देखील दिले होते, त्याच्यामध्ये पवारांचं नाव होतं, गेवराईचे पवार. आता ज्यावेळेस तुम्ही फडणवीसांवरती बोलायला लागले त्यावेळेस तेच पवार असतील.
इथे वीस पंचवीस आमदारांनी मंत्री आहेत. शेवटी बापतच जातीलाच मानलं पाहिजे, समाजालाच मानलं पाहिजे, पण ज्याचा त्याच्या संस्काराचे भाग येते. त्यात कोणाला मानायचं? यांचं एकदा खाऊन हात पुसले यांनी की यांचा विषय संपला. ज्या जनतेने मोठं केलं यांना कसं मारायचं हे त्यांनी वेढा उचललेला आहे. पण त्यांना हे माहित नाही, एकदा जनतेने जर हात उचललं काहीच राहणार नाही, काहीच नाही राहणार, कधी गुलाल लागणार नाही, उधळणार नाही, काय नाही काय नाही. शेवटी जनता सांभाळायला पाहिजे. हे जनता नाही सांभाळत. यांची सगळ्यांची एकच भूमिका आहे, मराठ्यांचे गोरगरिबांचे पोरं मोठे झाले नाही पाहिजे. आणि आपण ठासून ठरवलंय यांनाच मोठं करायला आता गोरगरिबांच्या पोराला, आणि ते कसं मिळत नाही हे बघायचं. म्हणून तर समाज पहिल्यांदा सत्तर ऐंशी वर्षात एका बाजूला गेला पहिल्यांदा, आणि याचे परिणाम याला थोड्या दिवसात दिसणार आहेत. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, गृहमंत्र्यांनी शहाणपणाची भूमिका आणखीन जरी घेतली तर चांगलं होईल. आणखीन तरी तुम्ही हे गुन्हे पिणे जे खोटे दाखल करायला सुरुवात केली, पुन्हा एकदा थांबवायचं आम्हाला सांगायचं, तिकडून मुख्यमंत्र्यांनी थांबले म्हणून सांगायचं, तिकडून एसपींना काय सांगायचं, एखाद्या पीआयनी काय म्हणलं तर मला फोन करून सांगा. म्हणजे हे एकाने हल्ल्यासारखं करायचं आणि एकाने ते काय पाठ चोळल्यासारखं करायचं, हे प्रकार थांबले तर बरं होईल. नसता मला राज्यभर बाहेर पडावं लागेल. गृहमंत्री साहेब लक्षात असू द्या.
आपले जे सहकारी आहेत त्यांच्या एकदा नव्हे तर दोनदा गाडीवर त्यांचा हल्ला झाला, या संदर्भात आपलं काय मत?
नाही नाही, ते कुंकडचे कुंकड नाही जोडता येणार ते.
पोलीस स्टेशनकडून तुम्हाला पोस्टामार्फत नोटीस आली होती, तर ते नोटीस नाही घेतला नोटीस आली होती. तुम्हाला पोस्टामार्फत नोटीस आली होती.
मला दादा इतक्या नोटीस आल्यात, आता तर माझ्या भितडाला चिटकायला चालू केला गृहमंत्र्यांनी, माझ्या घराला चिटकिल्यात. काय काय केलं म्हणून दुपारा बोललो मी संवाद बैठकीत, म्हणजे दुपारा घ्यायची नाही मी, संध्याकाळी घ्यायची नाही, मग आता का पाठ घेऊ? माझ्या आता घराला चिटकिल्यात. गृहमंत्र्यांनी खूप मोठा प्रताप केला आता, त्याच्या घराला नेऊन चिटका. नांदेडचंच एस पी सांगितले, नांदेडून आल्या चिठ्ठ्या तिथं माझ्या तिथं घराला. माझ्या घर एक दिवस नुसतं चिठ्ठ्याने रंगीला दिसणार आहे. एवढं गृहमंत्र्यांचा नोटिसांचा आदेश मी हटत नाही. मराठ्यांनी काळजी करायची गरज नाही, जेलमध्ये सडायला तयार आहे, पण हटत नाही म्हणजे नाही.
नांदेडचा विषय निघाला म्हणून किंवा माजी मंत्री अशोकराव चव्हाण यांनी देखील आपली भेट घेतली. भेटीचं नेमकं काय आहे?
नाही, त्यांचं म्हणणं होतं काय केलं पाहिजे. मला आता काय होणार आहे, आचारसंहिता लागली, आता काय होणार आहे. पण त्यांनी एक गोष्ट सांगितली म्हणून चर्चा केली, कारण मी खरं बोलतो कधी पण. त्यावेळेस त्यांना बोललेलो मी, तुम्हाला सगळ्याला आठवत असेल पिंपळगावच्या टायमाला साष्ट पिंपळगाव आपण सोडत नाहीत कोणालाच. पण ते म्हणले मी समाज म्हणून आलो, मी सरकार म्हणून आलो नाही, आपण याच्यात काय केलं पाहिजे. मला काहीच होत नाही, आता आचारसंहिता लागली, आता काय होणार आहे, सगळे सोयरे देतात का आता, आता ते आचारसंहितेत होत नाही आणि मग येऊन तरी काय उपयोग आहे. तरी म्हणले सांगतो मी काय गुन्हे, हैदराबादचं गॅजेट घेता येतंय का, असं तसं बरीचशी त्याच्यावर चर्चा झाली, घंटाभर चर्चा झाली. पण हे अशीच होती सटाक्या नुसत्या मोग.
उद्याची जी लोकसभा निवडणूक होणार आहे, समाजाला नेमकं आपण काय सांगणार? समाजाने काय करायचं?
हम्म
समाजाला नेमकं काय करायचं? लोकसभा निवडणुकीत समाजाने नेमकं काय करायचं?
आता राजकारण माझा मार्ग नाही, परंतु शेवटी समाज, समाजाला एकत्र.
नाही, त्या- त्या लोकांना जर विरोध करायचा असेल तर आपले पोट सत्तेत आली पाहिजे, ते तर आपल्याला माहिती आहे. आपण संघर्ष करून त्यांचं काही करू शकणार नाही. ते प्रत्येक ठिकाणी आपण जाते. तेवीस डिसेंबरचं प्रकरण त्यांनी आपलं उत्तर प्रदेश चालू केलं, तर आपले पोरं जर उभं राहिले, आपला जर एखादा माणूस जर उभा राहिला, समाज जर त्याच्या पाठीमागे उभा राहिला, तर हे त्याला पर्याय होऊ शकतो, होऊ शकतो. ठीक आहे, यावेळेस आपली ताकद कळेल. पुढच्या वेळेस आपण निश्चित त्यांच्यासाठी एक चांगला पर्याय राहू शकतो.
दादा राजकारण खरंच सांगतो पुन्हा एकदा माझा मार्ग नाही, पण पण चोवीस ला बैठक आम्ही बोलवली, पण आम्ही चोवीस ला बैठक बोलवली.
आपल्यासारखे लोक असल्यानंतर अडचण नाही ना.
काय आता समाज आम्हाला एकदा चर्चा करू द्या.
तुम्ही प्रत्येक पक्षामध्ये सगळ्यांनी त्याला मोठं केलेलं आहे. त्यांनी आपल्या आपल्या पाणी पुसण्याचे काम केलेलं आहे. एकही पक्ष राहिला नाही का? तुमच्या संग दिवसा फिरते, संध्याकाळी तिकडे जाते, ते सगळे शोकंतिका आहे आपली.
पण मी बी लय नमुना आहे,
काही आपले ते महाभाग सगळं रिपोर्टिंग करते दोन चार कोटीसाठी, एक कोटी दोन कोटीच्या कामासाठी.
आपले बी सांगायचं माझ्याच गाडीत बसत पण काय असतं, आपण एवढं मोठं काम करताना जबाबदारी पार पाडली पाहिजे. मुलगा म्हणून जरी समाजाचं करत असलो तरी खूप मोठी जबाबदारी, त्यामुळे चोवीस ला बोलवलंय समाजाला. बघू आता आता समाजाचं आपलं काय डिसिजन होतंय, काही होऊ शकतं चोवीस ला, त्याचं आज काय सांगता येत
चोवीस तारखेच्या बैठकीमध्ये आपण ते राजकीय भूमिका स्पष्ट करणार आहात.
मी नाही, पण काही होऊ शकत. चलो, धन्यवाद दादा.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.